एक खूप कॉमनली विचारला जाणारा प्रश्न आहे, तो म्हणजे प्रेगनन्सीमध्ये प्यायचे बेस्ट ड्रिंक कोणतं? चहा नाही, कॉफी अजिबात नाही, कोल्ड्रिंक चुकूनही पिऊ नका, अल्कोहोल तर नाहीच नाही. मग प्रश्न पडतो, मग प्यायचं काय? तर सगळ्यात बेस्ट ड्रिंक आहे ते म्हणजे पाणी. मानवी शरीर हे 70% पाण्यापासून बनलेलं आहे. त्यामुळं 2 ते 3 लिटर पाणी दिवसाला सेवन केलं तर त्याचा तुमच्या शरीराला नक्की फायदाच होतो. मग फायदा काय होतो? तर त्याच्यामुळं आपल्या आईचं शरीर हे हायड्रेटेड राहतं, त्यामुळं बाळाच्या भोवतीचं पाण्याचं प्रमाण पण कंट्रोलमध्ये राहतं. आणि दुसरं म्हणजे कॉन्स्टिपेशन टाळता येतं. तर पाण्याचे खूप फायदे आहेत, पाणी पित राहावा. आणि असेच काही तुम्हाला प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. Thank you.